आज या ठिकाणी खूप सुंदर असे अनुभव बाबांच्या कृपेमुळे आपल्या सर्व सेवकांना इथे ऐकण्यात मिळालेले आहे. बऱ्याच गोष्टी या तत्वशब्द नियमाच्या आधारित बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम या विषयाला संदर्भात ठेवून प्रत्येकाने आपले अनुभव विचार या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांचे खूप धन्यवाद आहेत, कारण आपल्याला बाबांनी हा जो माईक दिलेला आहे आपल्या जीवनातील अनुभव सांगून आजूबाजूच्या परिसरामध्ये कसा प्रचार आणि प्रसार या भगवत कृपेचा होऊ शकेल यासाठीच बाबांनी ही शाळा लावून दिलेली आहे. ही शाळा आपल्या प्रत्येक सेवकांसाठी तर आहेच, पण परिसरातील जे नागरिक आहेत त्यांना सुद्धा या कृपेच्या बद्दल काहीतरी माहिती मिळावी, एखादी कोणी दुःखी सेवक असेल त्यापर्यंत ही कृपा पोहोचावी यासाठी बाबांनी ही सर्व शाळा लावून दिलेली आहे. आपण ज्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपल्याला वाटते की आपले मुलं बाळं शिकले पाहिजे, आपला धंदा व्यवस्थित झालेला पाहिजे, आपली ड्युटी चांगली झालेली पाहिजे, त्याचप्रमाणे या बाबाच्या कृपेमध्ये आपण या कार्यक्रमात उपस्थित राहिलो तर आपल्या जीवनातील ज्या उणीव आहेत त्या कधी भरून निघतील या भगवत कृपेमुळे आपल्याला कळणार सुद्धा नाही. मी असे बरेच अनुभव घेतलेले आहेत. या मंडपामध्ये ज्या ज्या वेळेस मी या ठिकाणी बसण्याचा प्रयत्न केलेला आहे, माझ्या जीवनामध्ये ज्या अडीअडचणी असल्या तर सहजरित्या निघून गेलेल्या आहेत. शब्दामध्ये बाबांची कृपा सांगता येत नाही. बाबांचे एवढे उपकार आपल्या मानवी जीवनावर आहेत की बाबा नसते तर कदाचित आपण आता गंगाबाईच्या घाटावर असतो. बाबांनी घाटावरून ताटावर आणलेला आहे. रोजही आपण बाबाला धन्यवाद दिला तरी खूप कमी पडेल. एवढे उपकार जेवढे आपल्या आईवडिलाचे नसतील त्याच्या पलीकडे बाबांनी आपल्यावर केलेले आहेत. आता ही परतफेड कशी करावी हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. त्यांनी आपापल्या परी असा विचार करावा की आपण बाबांनी दिलेले आपल्यावर जे उपकार झालेले आहेत त्याची परतफेड कशी व्हावी. कमीत कमी आपण या बैठकीत उपस्थित राहून त्याप्रमाणे आपण बाबांचे उपकार फेडू शकतो. इथे बसल्यावर कार्यक्रमाची शोभा वाढेलच, पण आपल्या जीवनातले उणीव सुद्धा निघून जातील असा हा धन्य मार्ग बाबांनी आपल्याला सोपवलेला आहे. आज मी या ठिकाणी शब्दांनी काय होतं आणि शब्दांनी कसा अनर्थ घडतो या विषयावर मी माझा अनुभव सांगणार आहे. माझ्या काकांची खूप सिरियस तब्येत झालेली होती. ते बँकेमध्ये मॅनेजर होते. नागपूर नागरिक सहकारी बँकेमध्ये मेन ब्रांच आहे आंबेडकर चौकामध्ये, त्या ठिकाणी त्या मोठ्या पोस्टवर होते. त्यांच्या हातामध्ये सर्वांच्या बदल्या वगैरे होत्या आणि सर्व त्यांच्या व्यवस्थित होतं. अवघे एक आठ एक महिने बाकी होते बा काकांना रिटायरमेंट होण्याच्या व्हायला, त्यावेळेस त्यांच्या छातीमध्ये दुखायला लागले.
आणि ते दुखणं असं होतं की त्यांना खूप असं थरकाप सुटायची आणि त्यावेळी त्यांच्या अंगावर पाच सहा ब्लँकेट टाकले तरी त्यांची ती थंडी जात नव्हती. अशा वेळेस सर्वांना ते घाबरून द्यायचे. माझी किराणा दुकान आहे, त्या ठिकाणी मी असताना मला बोलायला यायचं, काकाला बरं नाही आहे, तू लवकर ये घरी, मी तसंच धावत जायचो. तर ती परिस्थिती पाहून मला बरं वाटलं नाही, तर मी त्यांना तीर्थ पाजून दिलं, माझे काका बरे व्हावे. त्यानंतर त्यांना दोन तीन वेळा तेव्हा बरे झाले. त्यानंतर परत दोन तीन महिन्यांनी त्यांना तोच त्रास झाला. त्यांनी चेकअप वगैरे केला तर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की तुमच्या हार्टचा वाल खराब झालेला आहे. ते काकांनी हॉलचे ऑपरेशन करायची तयारी केली. काकांना माहीत होतं की त्यांचे इन्शुरन्स आहे आणि माझी ड्युटी फक्त आठ महिने राहिलेली आहे आणि आठ महिन्यानंतर मी ऑपरेशन करील तर माझ्या जवळचे दहा बारा लाख लागून जातील बा, असा स्वार्थापोटी त्यांनी तो निर्णय घेतला की आता इन्शुरन्समध्ये आपलं काम होऊन जाईल. तेवढ्या छोट्याशा गोष्टीमुळे त्यांनी ऑपरेशनचा निर्णय घेऊन टाकला आणि ते माझ्याकडे आले. आणि काकांनी मला सांगितलं की म्हणे राजेश, माझा इन्शुरन्स आहे तर मला पैसे लागणार नाही, मी ऑपरेशन करून घेतो. मी काकांना समजवण्याचा प्रयत्न केला. काका म्हटलं तू चांगला आहे आता, एवढ्याच खर्चासाठी कशाला ऑपरेशन करतो? तर नाही म्हणे, मला पण नंतर पैसे लागेल तर जवळचे चालले जातील. तर मी काही त्यांना बोलू शकलो नाही. ठीक आहे म्हटलं, करून घ्या. त्यानंतर त्यांनी ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्याने त्यांनी आपलं जीवनच धोक्यात आणलं. ऑपरेशन झाल्यावर ते त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालवत गेली. त्यांचं हॉलचे ऑपरेशन झालं आणि त्यानंतर त्यांना एवढे प्रॉब्लेम झाले की त्यांना खायला त्रास, बसायला त्रास. परत ऍडमिट केलं त्यांना. त्यांनी सांगितलं डॉक्टरांनी की परत त्यांचं डबल ऑपरेशन करावं लागेल. एवढं सर्व झाल्यावर त्यांची परिस्थिती अशी झाली की त्यांना खाली टाकायचा विचार आला. ते नाकावरची माशी सुद्धा उडू शकत नव्हते. शेवटच्या क्षण आता माझ्या वडिलांनी, ते नॉनसेवक आहेत, त्यामुळे त्यांनी अनेक जादूजंतर जे काय त्यांना करायचे होते आपल्या भावासाठी, लहान भावासाठी, त्यांनी तो प्रयत्न केला. तेही काही काही झालं नाही आणि काकाला त्यांच्या घरातून आमच्या म्हणजे माझ्या वडिलाकडे आणून ठेवलं. त्यावेळेचा दिवस एवढा वाईट होता की माझे बाबा आजूबाजूच्या परिसरातील लोकांना विचारायचे, सांगायचे. त्यांनी कोणी विचारलं कशी आहे तब्येत, तर माझे वडील म्हणायचे काही सांगता येत नाही, एक दोन घंट्यात काही होऊ शकते. आणि तेच लोक मला विचारायचे कशी काकाची तब्येत, तर बरी आहे. माझ्या शब्दात असंच शब्द निघायचे. शब्दाची काय किंमत होते हे मला माहीत होतं, त्यामुळे मी तसं बोलायचो. त्यानंतर बाबांनी मला, माझ्या वडिलांनी मला बोलवलं, कसं करायचं म्हणे आता काकाची तब्येत खूप खराब आहे म्हणे, शेवटचा क्षण आहे. तर म्हटलं तुम्ही ते आणलेलं आहे ते तसं सर्व करून घ्या, मग पाहू म्हटलं काय करायचं. त्यांनी ते उतारे वगैरे काढले आणि फेकले. आणि मग आम्ही बारा वाजता झोपायला गेलो. जर डोळा लागलाच होता तर तीन वाजता माझ्या वडिलांनी बेल वाजवली आणि आम्ही परिवारासहित खाली उतरलो. तर काका काहीच नाही म्हणे, आता काही खरं नाही म्हणे, कसं करायचं राजेश म्हणे. म्हटलं तू का तुम्ही काळजी करू नका. मी माझ्या मुलाला शब्द दिला, म्हटलं महेश तू वर जा, त्याचे आजोबा लागतात ते, म्हटलं तू वर जा आणि तुझ्या आजोबासाठी म्हटलं तीर्थ करून आण. त्यांनी तीर्थ करून आणलं आणि माझ्या काकांना माझ्या मुलांनी तीर्थ पाजून दिलं. त्या दिवशी दौरा होता भोपालचा. योगायोगाने बाबांनी माझी बुद्धी थोडी चेतना दिली. मी काकांना लगेच गाडी काढली, काकाला प्लॅटिना हॉस्पिटल या ठिकाणी ऍडमिट केलं आणि तिथून मी घरी परत आलो. घरी परत आलो, बाबासमोर बसलो, बाबाला विनंती केली, बाबा आज सायंकाळी भोपाल या ठिकाणी दौरा जात आहे आणि त्या ठिकाणी काही नियोजनाचे कामं माझ्याकडे आहे आणि माझ्या घरची परिस्थिती अशी आहे, मी काय करायला पाहिजे. मी बाबाला शब्द दिला की बाबा तुम्ही तीन दिवस माझ्या काकांना कसंही सांभाळा, दौरा आटोपला की तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही करा, असा शब्द दिला बाबाला. आणि सायंकाळी सहा वाजता आम्ही दौऱ्यासाठी परिवारासहित निघून गेलो. मी दौऱ्यात निघाल्यावर त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी हवन कार्य झालं, चर्चा बैठक झाली. चर्चा बैठक आटोपल्यावर मला तिकडं फोन येणं सुरू झालं. म्हणे काकाची एवढी परिस्थिती खराब आहे, काका काका सर्वांना सर्व नातेवाईक भेटायला येत आहे आणि तू तिकडे जाऊन बसला. मी माझ्या ताईला म्हटलं म्हटलं काही होणार नाही, माझ्या येईपर्यंत काही होत नाही म्हटलं काकाला, तुम्ही सर्व भेटा म्हटलं. कार्यक्रम वगैरे आटोपला आणि आम्ही नागपूरला परत आलो. नागपूरला परत आल्यावर भोंदेकर म्हणून, प्रमोद भोंदेकर म्हणून एक सेवक आहेत, त्यांना मी माझ्या दुकानावर बोलवलं आणि त्यांनी माझ्या काकाबद्दल सर्व परिस्थिती सांगितली. त्यांना घेऊन मी दवाखान्यात गेलो, काकांना बघितलं, काकांना होश नव्हता, कोणाला ओळखत नव्हते, एका टोपलीमध्ये पेंडून झाले, एवढे हातपाय झालेले होते आणि डॉक्टरांनी हात वर केले होते, काही सांगता येत नाही म्हणे, कधी काही होऊ शकते. अशा वेळेस भोंदेकर भाऊला मी सोबत घेऊन चर्चा केली आणि यांना मार्ग म्हटलं, दौऱ्यात जाण्याच्या अगोदर मी बाबांना शब्द ठेवला होता, बाबांनी यांना सांभाळलं, ती परिस्थिती काही आली नाही, तर माझ्या काकाला अजून मृत्यू नाही म्हटलं, असा माझा आत्मविश्वास बोलायचा. म्हणून मी त्यांना भाऊला घेऊन माझ्या काकूला आणि माझ्या लहान भावाला समजून सांगितलं, त्यांना रात्रभराची वेळ दिली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही मला सकाळी सांगा तुम्हाला हा मार्ग स्वीकारायचा आहे का. त्यांनी सकाळी मला फोन केला आणि म्हटलं की आता आम्हाला मार्ग घ्यायचा आहे, स्वीकारायचा आहे. तर मी माझे कार्य तर गुरुजीकडून आहे आणि भोंदेकर भाऊचे कार्य शंकराजी हेडव साहेब कडून होते.
तर आम्ही दोघांनी चर्चा केली, आता यांना न्यायचे कुठे? त्यांनी मला विचारलं, मी त्यांना विचारलं. तर मी त्यांना म्हटलं की भाऊ म्हटलं तुम्हाला मी निम बोलवलेलं आहे, तर तुमच्या शब्दाप्रमाणे आपण म्हटलं हेडव साहेबाकडेच जाऊ. त्यांना घेऊन परिवारासहित मी हेडव साहेबाकडे गेलो आणि भगवंताला परत प्रणाम केला आणि बाबा म्हटलं की आम्हाला त्या ठिकाणी गेल्यावर मार्गदर्शकाचे शब्द मिळायला हवे की सर्व ठीक होऊन जाईल. हेडव साहेब गेल्यावर त्यांनी सांगितलं, त्यांनी म्हटलं की जीवन आणि मृत्यू आपल्या हातात नाही आहे, भगवंताला जे घडवायचे ते घडेल. आणि बोलता बोलता अर्धा पाऊण तास लागला हेडाव साहेबांना आणि बोलता बोलता शेवटच्या जेव्हा आम्हाला उठायची वेळ आली त्यावेळेस त्यांच्या मुखातून शब्द निघाले की तुम्ही भवनात जा, बाबांना सांगा आणि काकाला तीर्थ पाजा, काय परमेश्वर घडवतो ते तुम्ही बघा. तेव्हाच मला हसायला आलं, कारण शब्दामध्ये काय किंमत आहे मला माहीत होती. तेव्हाच मला हसायला यासाठी आलं की माझ्या काकाचा जीव वाचला तेव्हाच मला कळलं होतं. काकू भवनात गेली, त्यांनी तिथे बाबांना प्रणाम केला आणि जे काही सांगायचं सांगितलं, तिथून ते दवाखान्यात गेला.
कचरा फेकून कचरा
काकांना तीर्थ पाजलं तर काकांना ओळखायला सुरुवात झाली. एवढ्या गंभीर परिस्थितीमध्ये आम्ही कशी तरी त्या डॉक्टरांना सुट्टी मागितली. सुट्टी मागितली कारण त्यांनी म्हटलं हे काही पेशंट राहू राहू शकत नाही, तर आम्ही सुट्टी मागितली, घरी आणलं. काकाची परिस्थिती अशी होती, त्यांना त्यांची साईन, कोण मुली आहे, मुलगा आहे, घर कोणता आहे, साईन कोणती आहे, बँकेत पैसे आहे की नाही आहे, त्या सगळ्या गोष्टी ते विसरले.
हाँ, वैसे ही है क्या वो?
स्वतःच्या हाताने कपडे सुद्धा घालू शकत नव्हते, आंघोळ सुद्धा करू शकत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना घरी आणलं. बाबाची ज्योत माझ्या काकाकडे लागली
चिपकलेलं आहे ना.
आणि त्या दिवशीपासनं काका आपल्या हाताने सुद्धा जेवायचे नाही. माझी ताई काकू मला रोज इथं दुकानात येऊन बोलायची, काका जेवत नाही आपल्या हाताने, काका आंघोळ करत नाही, कसं करायचं, ओळखत नाही. म्हटलं तुमच्या घरी परमेश्वर आलेला आहे, तुम्ही बाबांना सांगा, हळूहळू तुमच्या घरची परिस्थिती सुधारून जाईल. बाबांचा चमत्कार सांगायचा तात्पर्य माझं असं आहे की बाबांनी त्या व्यक्तीला ज्याला जायची वेळ होती त्या माझ्या काकाची बुद्धी अशी चैतन्य केली की शरीराने ते सुदृढ झाले, बुद्धीने सुद्धा सुदृढ झाले, स्वतःची साईन त्यांना आठवायला लागली, स्वतःचे पैसे ते काढू शकले. त्यांना नागपुरातला असा कोणता रस्ता नसेल का ते त्यांना त्याच्यानंतर माहीत झाला नसेल. अशी ही बाबांची कृपा आहे. बाबांच्या कृपेमुळे माझ्या गेलेल्या काका व्यवस्थितरित्या त्यांनी जीवन जगलं, सगळ्या गोष्टी पार पडल्या आणि त्यांच्याच कर्मामुळे काही चूक झाली होती, त्यांना नंतर पाच वर्षानंतर ते देवाघरी गेले. हा झाला शब्दाचा पॉझिटिव्ह अनुभव. आणि निगेटिव्ह अनुभव असा की माझी किराणा दुकान आहे, त्याच्यामध्ये मला गिऱ्हाईकासोबत मजाक करून बोलायची खूप सवय आहे.
तर मी माझ्याकडे गिऱ्हाईक जे घाई करतात त्यांना कधी कधी बोलून द्यायचं की तुम्हाला खूप घाई आहे, तुमचं बीपी वाढून राहिलं का, असं मजाकमध्ये मी बोलायचं. पण या कार्यामध्ये ऍक्शन आणि रिॲक्शन दोन्ही गोष्ट आहेत. तुमच्या शब्दाने की एक तर ऍक्शन होईल नाहीतर रिॲक्शन होईल. तर मला अशी सवय झाली, मी रोजच बोलायचो तुमचं बीपी वाढते का, तुमचं बीपी वाढते का. तर एकदा मी गाडी चालवत असताना मला तसं थोडंसं फिरल्यासारखं वाटलं. तर मी डॉक्टरकडे गेलो, म्हटलं चालत्या गाडीवर आपल्याला असा गन्नाटा का बरं आला बा. तर मी डॉक्टरकडे गेलो तर माझं बीपी वाढलं. त्यावेळेस माझं बीपी एकशे चाळीस होऊन गेलं होतं आणि माझी औषध सुरू झाली. मी तीन महिने औषध खाल्ली. मला प्रश्न पडला, म्हणजे वय नाही एवढं आणि आतापासून बीपीचा का बरं प्रॉब्लेम आहे. चर्चा बैठकीत गेल्यानंतर मला पंधरवाडीत असं आठवलं, बैठक सुरूच होती पंधरवाडी, त्या ठिकाणी मी शब्द सोडवला बाबांना, बाबा मी माझ्या गिऱ्हाईकांना जे बोलायचे होते माझी चूक आहे, मी त्यांना हा शब्द नाही वापरायला पाहिजे होता, तरी पण मी वापरला. माझी ही चूक येणाऱ्या पंधरवाडी जेव्हाही मला तुमच्या कृपेमुळे चान्स मिळेल तर मी स्वयं उभं राहून आपल्या सर्वांसमोर शब्द सोडेल, असं मी बाबांना शब्द दिला. आणि त्या दिवशीपासून मला बीपीचा त्रास कमी झाला. नंतर मी डॉक्टरकडे गेलो तर माझा बीपी नॉर्मल झाला आणि मी माझ्याकडे दोन तीन पत्ते पडूनच आहे, आताही पडूनच आहे. आणि ते औषध मी बंद केली बंद केली आणि मला पंधरवाडीच्या त्या बैठकीमध्ये एक दीड दोन महिन्यानंतर मला चान्स मिळाला. भूतेश्वर नगरच्या मागे एक गायत्री मंदिरच्या मागे एक नगर आहे, त्या नगरमध्ये नाव नाही आठवत आहे मला, त्या ठिकाणी मुकुंदी पांडे यांच्या घरी चर्चा बैठक केलेली होती. त्या ठिकाणी मला योग मिळाला अनुभव सांगण्याचा. त्या ठिकाणी मी हाच अनुभव सांगितला की मी माझ्याने कर्माने चुकलो आणि मी माझ्या गिऱ्हाईकांना असं बोलायचो की तुमचं बीपी वाढते का बा, तर माझंच बीपी वाढायला लागलं. असे शब्द सोडत्याबरोबर त्या दिवशीपासून माझं बीपी मी बरेचदा चेक करून पाहिला, पण त्या गोळ्या खाणं बंद केलं, पण बाबाच्या कृपेमुळे माझं बीपी नॉर्मल आहे. तर शब्दामुळे काय होऊ शकते ही खूप मोठी घटना माझ्यासोबत घडली. तर शब्द बोलताना बाबांनी एवढा पॉवर प्रत्येक सेवकामध्ये दिला आहे, तो पाच वर्षाचा सेवक असो की नव्वद ऐंशी वर्षाचा म्हातारा असो, प्रत्येकाच्या शब्दामध्ये एवढा पॉवर आहे की त्यांनी कोणाचा प्राण वाचवण्यासाठी त्याची वापर केला पाहिजे, कोणाचं वाईट किंवा कोणाचं नुकसान करण्यासाठी वापरलं नाही. हेच बाबाची कृपा आपल्याला जपून आपल्या जीवनामध्ये वापरायची आहे. माझ्या बोलण्या चालण्यामध्ये किंवा माझ्या अधिक वेळ घेतल्यामुळे काही अडचण निर्माण झाली असेल तर मी क्षमा मागतो आणि आपले दोन शब्द इथेच थांबवितो. सर्वांना माझा नमस्कार.